ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राडा ही कथा गावातील आदर्श व प्रतिष्ठित अशा नानासाहेब या व्यक्तीची आहे. नानासाहेब हे लोकांच्या सुखात व दुःखात धावून जाणारे आणि लोकांना योग्य ते न्याय देणारे दयाळू व्यक्तिमत्व असतात. एक रुबाबदार व्यक्ती म्हणून पंचक्रोशातील लोक त्यांच्याकडे आशेने पाहतात. एके दिवशी असाच न्याय निवड करत असताना त्यांच्या बाजूच्या गावातील एक माणूस नानासाहेबांकडे समस्या घेऊन येतो. नानासाहेब त्यांची समस्या समजून घेऊन तात्काळ त्यांच्याबरोबर जातात. त्या ठिकाणी गुंडांसोबत नानासाहेबांचे वादविवाद होतात व हातापाई होते. ती हातापाई सुरू असताना एक जण नानासाहेबांचा जीव घेण्याचा प्रयत्न करतो. नानासाहेबांना त्यांचा सहकारी वेळीच आवाज देऊन सावध करतो. नानासाहेब सावध होताच त्या गुंडांच्याच हातून स्वतःच्या भावाचा खून होतो. हा राग मनात ठेवून तो गुंड आपल्या दुसऱ्या भावाला नानासाहेबांच्या घरी बदला घेण्यासाठी पाठवतो. त्यांचा तो भाऊ षडयंत्र रचून नानासाहेबांचा खून करतो व याच झटपटीत नानासाहेबांच्या हातून त्यांच्या दुसऱ्या भावाचा देखील खून होतो. नानासाहेबांचा परिवार व सहकारी देखील यात मारले जातात. नानासाहेबांच्या जवळील पांडू नावाची व्यक्ती नानासाहेबांच्या लहान मुलाचा प्राण वाचवतो. पांडू आपल्या वहिनीला पडलेला प्रकार सांगून त्या मुलाला बहिणीकडे संगोपनासाठी सोडून येतो. काही वर्षानंतर मुलाला आपल्या परिवारासोबत काय घडले हे सर्व कळते. नानासाहेबांचा मुलगा आपल्या परिवारासोबत घडलेल्या अन्यायाचा बदला घेतो. जी व्यक्ती मरते त्याला मरताना पश्चाताप होतो की ज्या काही गोष्टी घडल्या त्यात नानासाहेबांची चुकी नसताना आपल्याच भावाने आपला गैरफायदा घेतला आणि त्याच गैरसमजामुळे नानासाहेबांचा पूर्ण परिवार यात मारला गेला. त्याला जाणीव होते की कुठल्याही गोष्टीवर डोळ्याने पाहिल्याशिवाय आणि कानाने ऐकल्याशिवाय विश्वास ठेवू नये. स्वप्नील बोडकेसह Pratiksha Vasave, star Lokshakti news, Nashik.
Start.
Okay sir.
तर आमचा राडा हा चित्रपट 23 सप्टेंबरला सिनेमागृहात रिलीज होणार आहे. तर या चित्रपटामध्ये आपल्याला ॲक्शन बेस्ड चित्रपट आहे हा. या चित्रपटामध्ये आपल्याला रोमॅन्स पाहायला मिळणार आहे, सस्पेन्स आहे, एक थ्रिलिंग स्टोरी आहे आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत जे थिएटरमध्ये पब्लिक खूप एन्जॉय करेल. प्रेक्षकांना असं एक फील होईल की आपण एक हिंदी बॉलिवूड मूवी पाहतोय की साऊथचा मूवी पाहतोय. त्यांना असं फील होणार नाही की मराठी चित्रपट आहे हा. मराठी चित्रपट असूनही या चित्रपटामध्ये खूप ॲक्शन्स आहेत, खूप एक हाय लेवलचे सीन्स आहेत. या चित्रपटामध्ये गणेश आचार्य सरांचं गाणं आहे. तर आपण हा चित्रपट एकदम नेक्स्ट लेवलला केलेला आहे. 23 सप्टेंबरला हा चित्रपट रिलीज होणार आहे आणि या चित्रपटामध्ये मी मुख्य भूमिका साकारली आहे. हा माझा पहिला चित्रपट आहे. या चित्रपटाच्या मार्फत मी या सिने विश्वात पदार्पण करत आहो आणि मला असं वाटते की सर्वांनी हा चित्रपट पाहायला हवा. सर्वांना हा चित्रपट नक्की आवडेल. तुम्ही भरपूर प्रेम द्या या चित्रपटांना, मला प्रेम द्या. या चित्रपटात माझं नाव समा आहे, तर मी म्हणतो की यार, इस समा को अपने दिल में समा लो, बहुत सारा प्यार दो और मराठी चित्रपट को बहुत बड़ा कर दो.
कुठल्या कॅमेऱ्याकडे बघू?
एक समोर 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 बघा. Okay sir.
आपला पिक्चर रिलीज होतोय, त्याबाबत नागरिकांना आवाहन.
आत्ता आमचा 23 सप्टेंबरला राडा हा चित्रपट प्रदर्शित होतोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये. नवीन हिरो आकाश शेट्टी आपल्या बाजूलाच बसलेले आहेत आणि ओव्हरऑल जे पिक्चरचं ट्रेलर आणि जे काय प्रोडक्शन व्हॅल्यूज आपल्याला दिसत आहेत त्यावरून नक्की असं दिसतंय की एक चांगला चित्रपट आहे. तर माझं सगळ्यांना आवाहन आहे, विनंती आहे की जसा हा चित्रपट प्रदर्शित होईल 23 सप्टेंबरला, सगळ्यांनी चित्रपटगृहात जाऊन अगदी नक्की हा चित्रपट पहा आणि आपल्या कॉमेंट्स द्या. धन्यवाद.